मागच्या वेळेस डोनाल्ड ट्रम्प अमेरिकन अध्यक्षपदाच्या शर्यतीमध्ये असताना भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अमेरिकेमध्ये अबकी बार ट्रम्प सरकार असं म्हणत ट्रम्प यांच्यासाठी प्रचार केलेला होता. यासोबतच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वेळोवेळी माय फ्रेंड डोनाल्ड असं म्हणत डोनाल्ड ट्रम्प आणि त्यांची मैत्री गाढ असल्याचं दाखवून दिलेलं होतं. पण यावेळेस जेव्हापासून डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकन राष्ट्राध्यक्षपदाची शपथ घेतलेली आहे तेव्हापासून त्यांनी घेतलेले जे निर्णय आहेत त्याच्यामुळे भारत आणि भारतातील नागरिक हे दोन्हीही अडचणीत आलेलं आपल्याला दिसून येते. आता भारताविषयीचे त्यांनी घेतलेल्या निर्णयांमध्ये इमिग्रेशन पॉलिसी असू द्या किंवा भारतीय नागरिकांशी संबंधितच असा एक मुद्दा आहे बर्थराईट सिटिझनशिप त्या संदर्भात, किंवा भारताला F-35 विमान घेण्यासाठी घातलेली गळ असू द्या किंवा इतरही काही मुद्दे आहेत ज्याच्यामुळे भारताला अडचणीत आणण्याची संधी ट्रम्प यांनी सोडलेली नाही. आता असाच एक निर्णय त्यांनी घेतलेला आहे की अमेरिकेकडून भारताला इथल्या निवडणुकांमध्ये सुधारणा व्हावी, इथला मतदानाचा टक्का वाढावा म्हणून 2 कोटी डॉलर्सचा निधी दिला जात होता, तो निधी त्यांनी थांबवलाय. आता या संदर्भातले सर्वप्रथम शिफारस एलॉन मस्क यांच्या नेतृत्वाखालील डॉजने केलेली होती, पण त्याच्यानंतर ट्रम्प यांनी डॉजच्या या निर्णयाचं समर्थन केलेलं आहे. ट्रम्प असं म्हणतात की आम्ही भारताला 2 कोटी डॉलर्स का देत आहोत, त्यांच्याकडे भरपूर पैसा आहे, ते जगातील सर्वाधिक वसुली करणाऱ्या देशामध्ये आहेत, त्यांचा व्यापार करही खूप जास्त आहे. मी भारताचा आणि त्यांच्या पंतप्रधानांचा आदर करतो, पण मतदानाची टक्केवारी वाढावी म्हणून 2 कोटी डॉलर का द्यायचे असा प्रश्न ट्रम्प यांनी उपस्थित केलेला आहे. एकूणच भारतासाठी अमेरिकेची मैत्री किंवा अमेरिकेसंदर्भातलं जे धोरण आहे, एकूणच विषय हा अवघड होत चाललेला आहे. आज आपण माहिती घेऊयात की वरवरून मैत्री दाखवणारे ट्रम्प भारताच्या विरोधात चाललेले आहेत का? नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. काही दिवसांपूर्वीच भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अमेरिकेचा दौरा केलेला होता आणि अमेरिकेचा दौरा त्यांचा चांगल्याच पद्धतीने यशस्वी झाला असं सांगितलं जात होतं. पण त्यांचा दौरा संपल्या संपल्या अमेरिकेमध्ये बेकायदेशीर राहणारे जे भारतीय आहेत त्यांना अमेरिकेने भारतामध्ये परत पाठवलेलं होतं. आता ट्रम्प हे भारताच्या विरोधात चाललेले आहेत का किंवा त्यांचं एकूण धोरण हे भारताच्या विरोधी आहे का अशी वाटण्याची 3 कारणं आहेत. त्याच्यातलं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे भारत श्रीमंत आहे आणि त्यांना मदत का करायची अशी त्यांनी घेतलेली भूमिका. आता USAID बद्दल आपण डिटेलमध्ये व्हिडिओ केलेला आहे. USAID मधील एकूण कर्मचारी आणि त्यांची जगभरातली संख्या कमी करण्यात आलेली आहे. USAID organisation तिच्या स्थापनेपासूनच भारताला भरीव मदत करत आलेली आहे. अमेरिकेच्या आर्थिक मदतीमुळे आपल्या इथं 8 कृषी विद्यापीठं, पहिली भारतीय तंत्रज्ञान संस्था, 14 अभियांत्रिकी महाविद्यालय, एकूणच लसीकरण प्रोग्राम, कुटुंब नियोजनाचा प्रोग्राम, माता आणि बाल आरोग्य, HIV AIDS या संदर्भात मोठ्या प्रमाणात त्यांनी मदत केलेली आहे. यावर्षी भारताला 14 कोटी डॉलर्सची मदत USAID कडून मिळणार होती. USAIDने गव्हर्नमेंट आणि सिव्हिल सोसायटीसाठी 68 लाख डॉलर, आरोग्यासाठी 5 कोटी 50 लाख डॉलर, पर्यावरणासाठी 1 कोटी 80 लाख डॉलर आणि 78 लाख डॉलर हे सोशल इन्फ्रास्ट्रक्चरसाठी दिले होते. त्याच्या आधीच्या वर्षी ही मदत 15 कोटी डॉलरची होती. म्हणजे USAID कडून भारताला वेळोवेळी मदत करण्यात आलेली आहे अधिकाधिक प्रगती करण्यासाठी, यासोबतच शेवटच्या घटकापर्यंत हे पैसे पोहोचवण्यासाठी. आता भारतातील लोकांचा मतदानातील टक्का वाढावा यासाठी अमेरिकेकडून भारताला हा 2 कोटी डॉलरचा निधी दिला जात होता, जो आता डॉजने आणि त्याच्यानंतर ट्रम्प यांनी थांबवलाय. या निधीतून लोकांनी मतदान करावं यासाठी विविध उपक्रम, विविध कार्यक्रम राबवले जाणार होते आणि आता निधी बंद झाल्यामुळं कदाचित हे कार्यक्रम भारत सरकारला स्वतः चालवावे लागू शकतात. डॉजने जी यादी प्रसिद्ध केलेली आहे त्याच्यामध्ये त्यांच्या विभागाकडून 15 प्रकारच्या कार्यक्रमांसाठीचा त्यांचा निधी रद्द करण्यात आलेला आहे. आता त्याच्यापैकी एक महत्त्वाचा कार्यक्रम काय होता तर जगभरातल्या निवडणूक प्रक्रिया मजबूत करण्याचा कार्यक्रम, ज्याचा निधी 4200 कोटी रुपये आहे, ज्याच्यामध्ये भारताचा हिस्सा 182 कोटी रुपये होता, जो आता रद्द झालेला आहे. डॉजने फक्त भारताचाच हिस्सा रद्द केलेला आहे का, तर तसं नाहीये. बांगलादेशला मिळणाऱ्या 251 कोटी रुपयांचा निधीचा सुद्धा त्यांनी त्याच्यामध्ये समावेश केलेला आहे, त्यांचा निधी सुद्धा त्यांनी रद्द केलेला आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्या, इतर देशांशी तुलना करता भारत अमेरिकेकडून मदतीसाठी किंवा USAID वरती अवलंबून नाहीये. ही मदत बंद झाल्यानं भारताचं फार मोठं नुकसान होणार नसल्याचं सांगण्यात येते. पण एका बाजूने मैत्री दाखवायची, पंतप्रधानांचा भारताचा आदर करतो म्हणायचं आणि दुसऱ्या बाजूने मदत रोखायची, असं एकूणच ट्रम्प यांचं किंवा त्यांच्या प्रशासनाचं धोरण दिसतंय. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे F-35 या फायटर प्लेनचा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अमेरिकेच्या दौऱ्यावेळी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी F-35 या अद्ययावत लढाऊ विमानांच्या खरेदीची ऑफर दिलेली आहे. F-35 लढाऊ विमानांसाठी कराराचा मार्ग त्यांनी मोकळा केलेला आहे. F-35 हे अमेरिकेच्या 5व्या पिढीतलं लढाऊ विमान आहे. हे लढाऊ विमान लॉकहीड मार्टिन या कंपनीनं विकसित केलेलं आहे. 2006 पासून याची निर्मिती होत होती आणि 2015 पासून US एअरफोर्समध्ये हे समाविष्ट झालेलं आहे. पेंटागॉनच्या इतिहासातलं हे सगळ्यात महागडं विमान असल्याचं सांगितलं जातं. अमेरिका F-35 fighter प्लेनवरती सरासरी 82.5 मिलियन डॉलर म्हणजे 715 कोटी रुपये खर्च करतं. आता या विमानाच्या देखभालीचा खर्च सुद्धा वर्षागणिक वाढत चाललेला आपल्याला दिसून येतो. एका F-35च्या देखभालीसाठी दरवर्षी 53 कोटी रुपये खर्च होऊ शकतात. यासोबतच प्रत्येक तासाच्या त्याच्या फ्लाईटसाठी 30 लाख रुपये खर्च येणार आहे. आणि भारताने हे विमान 100 कोटी रुपयांना विकत जर का घेतलं तर 60 वर्षाच्या सेवा कालावधीमध्ये त्या विमानासाठी 3180 कोटी रुपये खर्च होतील, जे विमानाच्या किमतीपेक्षा फार मोठी किंमत असल्याचं सांगितलं जाते. मस्क यांनी सुद्धा या विमानासंदर्भात, या लढाऊ विमानासंदर्भात काही टिप्पणी केलेली होती. त्यांचं म्हणणं असं होतं, काही मूर्ख अजूनही F-35 सारखे पायलटेड फायटर जेट बनवत आहेत. F-35चं डिझाईन सुरुवातीच्या पातळीवरती खराब असल्याचं मस्क यांनी वेळोवेळी सांगितलेलं आहे.
प्रत्येकाला प्रत्येक फीचर मिळू शकेल अशा प्रकारे त्याची रचना करण्यात आलेली होती, परंतु त्याच्यामुळं F-35 हे महाग झालेलं आहे. त्याची एकूण रचना, त्याच्यातली टेक्नॉलॉजी ही सुद्धा फार गुंतागुंतीची आहे आणि अशी रचना लाँग टर्ममध्ये यशस्वी होणार नाही असं मस्क यांनी म्हटलेलं आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार ड्रोनच्या जमान्यामध्ये अशा विमानांना काही अर्थ नाही, अशी विमानं ही फक्त पायलटचा जीव घेण्यासाठी आहेत असं ते वारंवार म्हणताना दिसून येतात. यासोबतच पेंटागॉनच्या अहवालामध्ये सुद्धा हे F-35 aircraft जे आहे ते जंक असल्याचं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. सप्टेंबर 2023 मध्ये US government accountable ऑफिसने एक अहवाल दिलेला होता की US एअरफोर्सच्या F-35 फ्लीटपैकी निम्म्याहून अधिक विमानं उड्डाण करण्याच्या लायकीची नाहीत, पण तरी सुद्धा ट्रम्प ही विमानं भारताच्या गळ्यात मारायला बसलेले आहेत. याच्या मागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे, भारत जोरदार प्रगती करतो, येणाऱ्या काळामध्ये तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था सुद्धा भारत होईल. येणाऱ्या 10 वर्षामध्ये भारत 200 अब्ज डॉलर म्हणजे जवळपास 17 लाख कोटी रुपये संरक्षणावरती खर्च करणार आहे. आणि हा जो खर्च भारताकडून केला जाणार आहे संरक्षणावरती, त्याच्यातला मॅक्सिमम शेअर अमेरिकेच्या वाट्याला यावा यासाठी ट्रम्प मोठ्या प्रमाणामध्ये इथं गळ घालताना आपल्याला दिसून येत आहेत. तिसरा मुद्दा आहे अमेरिकेमध्ये अवैधरित्या राहणाऱ्या भारतीयांना भारतामध्ये परत पाठवण्याचा. आता ज्या लोकांकडे पेपर नाहीयेत किंवा ते कोणत्याही चुकीच्या मार्गाने अमेरिकेमध्ये आलेले आहेत, तिथे बेकायदा वास्तव्य करत आहेत, अशा लोकांसंदर्भात ट्रम्प यांनी त्यांचं धोरण काय असणार आहे हे निवडणुकी आधीच स्पष्ट केलेलं होतं. निवडून आल्यानंतर त्यांनी त्या दृष्टीनं वेगानं पावलं टाकलेली आहेत. या लोकांची लिस्ट बनवून ते त्यांना त्यांच्या त्यांच्या देशामध्ये परत पाठवतात. ह्याच्यामधून भारतातून त्या देशामध्ये राहायला गेलेले, बेकायदेशीरपणे तिथं राहत असलेले यांचा सुद्धा समावेश आहे आणि त्या संदर्भातला कार्यक्रम त्याने हाती घेतला. या सर्वांना मिलिटरीच्या विमानातून त्या त्या देशामध्ये पाठवलं जाते. या संदर्भात आपण डिटेलमध्ये व्हिडिओ सुद्धा केलेला आहे. अमेरिकेमध्ये अशा पद्धतीने राहणाऱ्या भारतीयांची दुसरी बॅच मागच्या आठवड्यामध्ये भारतामध्ये आली. त्यावेळी त्यांना अमेरिकन सैन्यानं डोक्यावरती पगडी सुद्धा काढायला लावल्याचं एका 21 वर्षीय पंजाबी तरुणानं सांगितलंय. आता हा नवीन किस्सा आहे. त्याच्या अगोदर ज्यावेळेस C-17 या लष्करी विमानातून पहिल्या तुकडीमध्ये 104 जणांना परत पाठवण्यात आलेलं होतं, ते विमान अमृतसर येथे उतरलं होतं, तर ते त्यावेळेस ते जे लोक त्यांनी पाठवलेले होते त्यांच्या हातापायामध्ये बेड्या घातलेल्या होत्या आणि या विषयावरून संसदेमध्ये विरोधी पक्षांनी गोंधळ घातलेला होता. अमेरिकेला तुम्ही जाब का विचारत नाही असा प्रश्न सुद्धा त्यांनी उपस्थित केलेला होता. आता एकूण विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन भारतानं अमेरिकेकडे या विषयावरून चिंता व्यक्त केलेली होती आणि अशा प्रकारचा गैरव्यवहार टाळता येऊ शकला असता असं सुद्धा त्यांनी अमेरिकेला स्पष्ट केलेलं होतं. पण तरी सुद्धा अमेरिका आणि ट्रम्प प्रशासन काही सुट्टी द्यायला तयार नाहीये. त्याच्यानंतर सुद्धा परत बॅच आलेली आहे. आतापर्यंत एकूण 335 भारतीयांना हद्दपार करण्यात आलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये हा आकडा अजून वाढू शकतो. मोदी हे आपले चांगले मित्र आणि अफलातून व्यक्ती असल्याचं ट्रम्प म्हणत जरी असले तरी सुद्धा ट्रम्प यांचं धोरण जर का आपण बघितलं या तिन्ही मुद्द्यांमधलं तर आपल्याला हे लक्षात येईल ते भारताच्या विरोधामध्ये चाललेले आहेत. यासोबतच रशिया आणि चीन यांना सुद्धा ट्रम्प जवळ करताना दिसून येत आहेत. काही महिन्यांपूर्वी असं वाटत होतं की चीनला काउंटर करण्यासाठी अमेरिकेला भारताची गरज आहे, पण आता ते रशिया आणि चीन या दोन्ही देशांपुढे मदतीचा हात करताना दिसून येत आहेत. टॅरिफ हा वेगळा विषय आहे, पण चर्चा तरी करताना दिसून येत आहे. चर्चेतून इतर मार्ग सुद्धा निघू शकतात. मग अशा वेळेस भारताची भूमिका काय आहे किंवा भारताची मैत्री का हवी आहे हे सुद्धा ट्रम्प आणि त्यांच्या प्रशासनाला स्पष्ट करावं लागणार आहे. आता शेवटचा मुद्दा, ट्रम्प म्हणतात भारताकडे भरपूर पैसे आहेत. आता खरंच तसे आहेत का? तर भरपूर पैसे आहेत हे कुणाशी तुलना करता आपण म्हणतोय त्याच्यावरती अवलंबून आहे. म्हणजे जर का आपण इतर विकसनशील देशांशी जर का तुलना केली तर त्यांच्याशी तुलना करता निश्चितपणे जास्त आहेत. पण अमेरिका घ्या, चीन घ्या किंवा इतर जे विकसित देश आहेत त्यांच्याशी तुलना करता भारताकडे भरपूर पैसे आहेत असं म्हणण्याचं काही कारण नाहीये. कर्ज जे आहे ते एकूण वाढत चाललेलं आपल्याला दिसून येतं. तूट जी आहे ती वाढत चाललेली आपल्याला दिसून येते. एक महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला सांगतो अंदाज येण्यासाठी म्हणून, आपण $5 ट्रिलियन इकॉनॉमीविषयी बोलतोय, पण अमेरिका ऑलरेडी $20 ट्रिलियन पलीकडे आहे. भारताची लोकसंख्या 150 कोटीच्या आसपास आहे, अमेरिकेची लोकसंख्या 32 कोटीच्या आसपास आहे. क्षेत्रफळ सुद्धा जर का बघायला गेलं तर भारताचं अमेरिकेशी तुलना करता खूप कमी आहे, अमेरिकेचं फार मोठं आहे आणि ह्याच्यावरून आपल्याला एकूण अंदाज जो आहे तो येऊ शकतो. इनफॅक्ट येणाऱ्या काळामध्ये एलॉन मस्क जे आहेत हे $400 बिलियन आसपास त्यांची वैयक्तिक नेटवर्थ गेल्याचं आपल्याला दिसून येते. आपला फॉरेक्स रिझर्व्ह जो आहे तोच 700-800 बिलियन डॉलरच्या आसपास आहे. याच्यावरून आपल्याला एकूण काय तो अंदाज येऊ शकतो. भरपूर पैसे आहेत का? तर आहेत. आपलं मार्केट सेल्फ सफिशियंट आहे. आपल्या इथं उत्पादित होणाऱ्या वस्तूंसाठी आपल्या इथं मार्केट उपलब्ध आहे. मध्यम वर्ग किंवा इतर सर्व जे वर्ग आहेत हे दोन पैसे राखून आहेत. पण वाढती लोकसंख्या हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे आणि त्याच्यावरती येणाऱ्या काळामध्ये भारताला सोल्युशन शोधावं लागणार आहे. एक शेवटचं उदाहरण देतो अंदाज यावा म्हणून. युनायटेड नेशन्सच्या रेग्युलर बजेटमध्ये भारतानं 37.6 मिलियन डॉलर्स इतकी मदत केलेली होती आणि अमेरिका 20 बिलियन डॉलरपेक्षा अधिकची मदत देतं. आपण मिलियनमध्ये आहोत, ते बिलियनमध्ये आहेत, हाच त्याच्यातला बेसिक फरक आहे. आता ट्रम्प भारताकडे भरपूर पैसे आहेत हे जे म्हणतायत ह्याच्यातून ते भारतावरती दबाव आणू पाहतायत का आणि इतर काही गोष्टी पदरात पाडून घेऊ इच्छित आहेत का, हे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये समजेलच. पण अजून एक महत्त्वाचा मुद्दा, ट्रम्प जितके मोठे निगोशिएटर आहेत तितकंच मोदी यांचं सुद्धा भरपूर वेळेस जागतिक पातळीवरती कौतुक झालेलं आहे की ते सुद्धा चांगले निगोशिएटर आहेत. आता दोघांमध्ये निगोशिएट करताना नेमकं जिंकतंय कोण हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला समजेलच. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका. धन्यवाद.